नमस्कार. पूर्वामी शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष आमचे मित्र कविवर्य एस के पाटील सर उंदरवाडी यांनी खूप छानपैकी आषाढी एकादशीच्या या वारीच्या निमित्तानं शिक्षणावरती खूप चांगलं गीत लिहिलेलं आहे. अवघे गरजे ज्ञान मंदिर, खूप खूप चांगल्या पद्धतीचं हे गीत आहे. त्याला मी गाणंबद्ध करतोय. मी या ठिकाणी गाण्याच्या रूपानं हे गीत सादर करतोय. मी खूप मोठा इतका गायक नाही आहे, मला फक्त प्रॅक्टिस, मला सवय आहे, आवड आहे गाणं म्हणण्याची. आणि हे एस के पाटील सर यांनी लिहिलेलं हे जे ज्ञानमंदिराचं गीत आहे हे मी आपल्यासमोर सादर करत आहे. अ आ अवघे गरजे ज्ञान मंदिर, अवघे गरजे ज्ञान मंदिर, अवघे गरजे ज्ञान मंदिर, चालला ज्ञानाचा गजर, चालला ज्ञानाचा गजर, चालला ज्ञानाचा गजर. अवघे गरजे ज्ञान मंदिर, अवघे. गाणी गोष्टी कानी ती, गाणी गोष्टी कानी ती, ध्यानी गुरुजींची मूर्ती, ध्यानी गुरुजींची मूर्ती, ज्ञानवंत झालो, ज्ञानवंत झालो, ज्ञान मंदिराचे द्वार, ज्ञान मंदिराचे द्वार, ज्ञान मंदिराचे द्वार, अवघे गरजे ज्ञान मंदिर, अवघे गरजे ज्ञान मंदिर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला ज्ञानाचा गजर, अवघे गरजे ज्ञान मंदिर. अज्ञानपण टळुनी जाती, अज्ञानपण टळुनी जाती, देहाला मिळे मुक्ती, देहाला मिळे मुक्ती, ज्ञानरंगी रंगलो, ज्ञानरंगी रंगलो, ज्ञानरंगी रंगलो, जीवनाचे माहेर, जीवनाचे माहेर, अवघे गरजे ज्ञान मंदिर, अवघे गरजे ज्ञान मंदिर, चालला ज्ञानाचा गजर, चालला ज्ञानाचा गजर. आयुष्य घडे ठाई ठाई, आयुष्य घडे ठाई ठाई, गुरुलीन ज्ञानापायी, गुरुलीन ज्ञानापायी, जीवनाला आलाया हो, जीवनाला आलाया हो, जीवनाला आलाया हो, आनंदाचा पूर, आनंदाचा पूर, अवघे गरजे ज्ञान मंदिर, अवघे गरजे ज्ञान मंदिर, चालला नामाचा गजर, चालला ज्ञानाचा गजर, अवघे गरजे ज्ञान मंदिर, अवघे गरजे ज्ञान मंदिर, अवघे गरजे ज्ञान मंदिर.